नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुढच्या महिन्यात होळी आहे आणि होळीसाठी मुंबईमधून चाकरमानी जे आपले भाव बंधू जे आहेत ते गावी निघतील, त्यांच्यासाठी एक खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ बनवण्याचा माझा मुद्दा आहे ना, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की कळेल. हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघावा, ही माझी ना आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. खास जे होळीला जातात आपल्या परिवाराबरोबर त्यांनी हा पहिला व्हिडिओ बघावा. ज्यावेळेला होळी असते त्या दिवशी काही लोक जे असतात, आपल्या मध्यमवर्गाचं जे दिनक्रम असतो तो म्हणजे दिवस माझा पूर्ण भरायचा, मग तो कर्मचारी सरकारी असो किंवा खाजगी असो, तो आपला पूर्ण दिवस भरून ना रात्रीचं सगळे जेवण खाऊन रात्रीची गाडी काढतात. मग ती स्वतःची असो किंवा एखादी टुरिस्टची गाडी मागवलेली असो. हा साधा सरळ म्हणजे लोकांचा समज असतो की आपण आपला दिवस भरायचा, उद्या होळी आहे, रात्रीची गाडी काढायची म्हणजे आपल्याला दुसरा दिवस होळीला गावी पोचता येईल. चांगली गोष्ट आहे. पण आपण माझं जे क्षेत्र आहे ड्रायव्हिंगचं, इतक्या वर्ष गाडी चालवतो, ज्यावेळेला आपण रात्री ड्रायव्हर मागवतो, तो टुरिस्टचा असो कुठलाही असो, तुम्ही सुद्धा घरी पोटभर जेवणार आणि रात्रीची आपण गाडी काढतो, तो ड्रायव्हर असतो तो कुठून बाहेरून किती दिवसाची ट्रिप करून आलाय, दिवसभर त्याला आराम मिळाला आहे का नाही, किंवा कुठून लांबची ट्रिप करून आलाय, हे तुम्हाला माहिती नसतं, कुणालाच माहिती नसतं. आपण फक्त आपल्या सोयीसाठी ना त्याला मागवतो. ड्रायव्हर हा नंतर पहिला तो माणूस आहे. सगळ्यांनी पोटभर जेवल्यामुळं तासाभरात ना सगळे गाढ झोपी जातात आणि पुढचा जो प्रवास असतो हा ड्रायव्हरला एकट्याने करावा लागतो. आठ ते दहा तासाचा प्रवास असतो, कोणाचा पाच तासाचा असतो, सहा तासाचा असतो. मी म्हणत नाही की अशा घटना घडतील, पण सर्रास अशा कितीतरी घटना घडलेल्या आहेत. ड्रायव्हर कुठून तो काम करून आला असतो, त्याला झोप नसती, चार पैसे जास्त मिळतील या हिशोबानं तो येतो इथे, पण शरीर आहे ते थकलेलं असतं, ते जाणवत नाही. अक्षरशः डोळे मिटायला फक्त दोन तीन सेकंद लागतात. अपघात व्हायला हे पु-, पुरेसं आहे.
तर रात्रीचा प्रवास न करता तो पहाटेचा करायचा. मग त्यावेळेला ड्रायव्हर का असेना किंवा स्वतः ज्या वेळेला घरचा मालक जरी असतो ना, त्यालासुद्धा ना झोप पूर्ण मिळते सहा तासाची किंवा आठ तासाची. आणि सकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान गाडी काढायची आपल्या गावी जायला. हा सगळ्यात उत्तम प्रवास आहे. वातावरण सकाळचं चांगलं असतं आणि जेवढी होईल तेवढी ना तुम्ही लवकर पोहोचू शकता. फक्त एक दिवसाच्या सुट्टीसाठी ना अशा आपण काही गोष्टी करू नये. कित्येक असे ना अपघात झालेले आहेत. मध्ये पाच सहा वर्षापूर्वी भांडुपलाच असा एक अपघात झाला. रात्रीचे ते निघाले, ड्रायव्हरला झोप लागली, जे होत्याचं नव्हतं झालं. मी म्हणत नाही की अशा काही गोष्टी होतात, पण एक साधा माझा एक अनुभव आहे तो तुम्हाला मी सांगितला आहे. तर अशा जर आपण गोष्टी जर थोड्या जर टाळल्या तर नक्कीच काहीतरी बदल घडू शकतो. होळीनिमित्त रेल्वे प्रशासनानं त्यांनीसुद्धा जादा गाड्या सोडलेल्या असतात. एस टी महामंडळ आहे यांच्यासुद्धा तर्फे एस टी जादा सोडलेल्या असतात. आपली खाजगी गाडी किंवा टुरिस्टची गाडी घेऊन जाताना हा थोडासा जर विचार विचार जर आपण केला ना थोडासा, तर नक्की याच्यामध्ये बदल घडेल. माझे विचार तुम्हाला पटले असेल किंवा नसेल, पण नक्की या व्हिडिओबद्दल तुम्ही विचार करावा आणि नक्की तुमचे काय मत असेल ना या व्हिडिओबद्दल नक्की शेअर करा.